तर मित्र तर मी खतरनाक पाऊस यायला लागला. तर आज पूर्ण भिजलोय, बघू शकताय एकदम असला. मार्केटला आत्ताच भाजी मार्केटला जाऊन आलो, भाजी गहू आणला. तर आपले सगळं भिजलंय, नुकसान तर झालंय. बघा आता दाखवतो तुम्हाला, वरती गेलो आता खाली पार्किंगला. तर पाऊस बघू शकताय मागं किती, तर चांगलाच आपण भिजलो. तुम्हाला आता पाऊस दाखवतो, उन्हाळ्यातील पाऊस. पाऊस तर पाऊस येतोय मित्रांनो. तर आपण आता पावसात डबे द्यायला चाललोय. तर आता हा आमचा असंच होणार, पाऊस चालू होणार आणि खतरनाक पाऊस येतोय. तर पाणी पण भरले, तुम्ही बघू शकता. चला आता डबे द्यायला जाऊया. हे डबे घेतले तर आपण. तर मित्रांनो इतका खतरनाक पाऊस येतो ना, डेंजर पाऊस चाललाय, इतका खतरनाक ना. त्यात पावसात आपण डबे दिलाय आणि त्यात आज डब्यांची ऑर्डर इतकी जास्त होती, तरी म्हणलं आपण द्यायचं, सुट्टीच नाही, कमी पडायचं नाही. तर बघू शकता आत्ता लिफ्टमध्ये, आणि आत्ता मोबाईल काढायला भेट भेटलाय, कारण मोबाईल पण काढावे ना, कारण इतका पाऊस येतोय एकदा भिजला की परत नवीन नाही आपल्याला. तर खतरनाक पाऊस चाललाय, एकदम डेंजर पाऊस चाललाय. तर जर्किंग बिर्किंग घालून आलोय, कारण आज डब्यांची ऑर्डर खूप जास्त होती, तुम्ही बघितलंच. तर आता आत्ताशी मोबाईल काढला, तर तुम्हाला दाखवतो पाऊस कसा आहे डेंजर. तर मित्रांनो पाऊस बघा कसा डेंजर चाललाय, खतरनाक पाऊस चाललाय, सगळं विषयच नाही. त्यात आपण डबे द्यायला सुट्टीच नाही ना, करा कुठे खतरनाक पाऊस आहे, बघू शकताय तुम्ही. नादच ना भ्यायचा नाही. तर मित्रांनो पूर्ण एक तासानंतर पाऊस थांबलाय. तर वातावरण जरा थंड थंड झालं, जरा उघडल्यागत वाटायला लागले, म्हणून येतोयच बारीक बारीक रिमझिम रिमझिम. तर आता आपण घरी आलेलो आहोत मित्रांनो. तर पाऊस येत होता, हा पण बघ ना आता, तर काय प्रत्येक वेळेस वेगवेगळा मम्मी, तू चेक कर कसा आहे. तर आता घरी आलोय आपण. पाऊस तर डेंजर आला, दोन तास पाऊस पडला सगळीकडं.
त्याला म्हणा फसवत जाऊ नका.
ना काय कर, तांदूळ पहिला ठेवतो, आता परत आणल्यावर चांगला जो होईल तो. तर आता घरी आलोय आपण, तर काम चालले. तर आज मसाले भात मध्ये आता मसाले भात, वातावरण छान झाले असते, गरमागरम मसाले भातावर ताव मारूया. तर आपण आता डबे लावून घेऊया छानपैकी मस्तपैकी डबे. तर मित्रांनो आपल्या गाडीचा आवाज येतोय, त्यामुळे आपण आता काम करायला आलोय गाडीचं गॅरेजमध्ये म्हणून.